नॅशनल हेरॉल्ड मनीलॉन्ड्रीग प्रकरण या भ्रष्टाचाराच्या विरोधात नांदेड़ भाजप युवा मोर्चाकडून तीव्र निषेध आंदोलन आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महात्मा फुले पुतळा, नांदेड येथे करण्यात आले. याप्रसंगी परवीर सिंग मल्होत्रा, युवा मोर्चा महानगर अध्यक्ष, अमरभाऊ राजूरकर, प्रदेश उपाध्यक्ष तथा भाजप महानगर कार्याध्यक्ष नांदेड, दिलीप कंदकुर्ते, माजी महानगर अध्यक्ष भाजपा, राज यादव, बबलू यादव, किशोर शर्मा यांच्यासह अनेक युवा मोर्चा आणि भाजप पदाधिकारी उपस्थित होते. हे आंदोलन महात्मा फुले पुतळ्याजवळ विविध घोषणा देऊन करण्यात आले.
देश के गद्दारों को, देश के गद्दारों को, देश के गद्दारों को! राहुल गांधीचं करायचं काय? काँग्रेसवाल्यांचं करायचं काय? काँग्रेसवाल्यांचं करायचं काय? देश के गद्दारों को, देश के दलालों को! अरे, राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? देश के
भारतीय जनता पार्टीचा.
रे बंद कर.
केसमध्ये काँग्रेस म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आहेत. सोनिया गांधी, राहुल गांधींनी यंग इंडिया कंपनी काढून असोसिएट जनरल या कंपनीचे शेअर विकत घेऊन दोन हजार कोटी रुपयाची मालमत्ता केवळ पन्नास लाख रुपयाला विकत घेतली. पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन सुब्रमण्यम स्वामींनी दाखल केली दोन हजार बाराला. दोन हजार तेराला केस झाली तेव्हा मोदी सरकार नव्हतं. दोन हजार एकवीसला एफ आय आर झाला.
आज त्याची चौकशी होते. त्याच्या विरुद्ध काँग्रेस चोराच्या उलट्या बोंबा मारून मोदी सरकारवर आरोप करताय. या भ्रष्ट दलाल काँग्रेसचं आणि ह्या महाबेटीच्या सोनिया आणि राहुल, प्रियंका आणि वाड्रा या सगळ्यांनी मिळून पन्नास लाखामध्ये दोन हजार कोटीची मालमत्ता गिळंकृत केली, त्याबद्दल ही केस आहे. काँग्रेसनी केलेल्या आंदोलनाला हे प्रतिउत्तर आहे. आमचे नेते नांदेडचे अध्यक्ष अमर राजूरकर आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष परमवीर सिंग मल्होत्रा यांच्यासोबत आज भारतीय जनता पार्टीने सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या तोंडाला काळं फासून ह्या देशाच्या स्वातंत्र्य सैनिकासाठी वर्तमानपत्र असलं पाहिजे म्हणून जवाहरलाल नेहरूंनी काढलेलं नॅशनल हेरॉल्ड, उर्दू कौमी, नवजीवन ही जी दैनिक होती त्याची मालमत्ता त्या काळामध्ये नेहरूंनी फुकटामध्ये दिलेल्या लीजवरच्या जागा या पन्नास लाखामध्ये दोन हजार कोटीच्या मालमत्ता या मायबेट्यांनी गिळंकृत केल्या, त्याच्या विरुद्धची ही केस आहे. तेव्हा काँग्रेसचं माझं आव्हान आहे की भारतीय जनता पार्टी सोडाचं राजकारण करत नाही, तुम्ही भ्रष्टाचाराचं आणि दलालीचं राजकारण करता. सॅम पिट्रोदा, मोतीलाल व्होरा हे सगळेजण त्याच्यामध्ये ट्रस्टी कसे झाले, चार लोकांमध्ये शंभर टक्क्याचा वाटा कसा निर्माण झाला, याचं उत्तर काँग्रेसने दिलं पाहिजे. नाही तर आगामी काळात मोदी सरकारवर एक शब्द जरी काँग्रेस बोलली तर पूर्ण भारतीय जनता पार्टी देशामध्ये काँग्रेसला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.
त्या नेत्यांनी नॅशनल हेराल्डच्या नावाखाली जो भ्रष्टाचार केलेला आहे, त्या भ्रष्टाचाराला भ्रष्टाचाराला त्यांनी खरं स्वरूप देण्याकरता काल काही निदर्शनं केले होते. त्या निदर्शनाला प्रत्युत्तर म्हणून आज भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरलेली आहे आणि पन्नास लाखाची प्रॉपर्टी आज दोन हजार कोटीची झालेली आहे. हे मायलेकाने वाटून घेतलेली आहे. याची केस आता चालू झालेली आहे आणि त्याचं उत्तर लवकरच मिळेल. हे सगळेजण सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, वड्रा, होरा हे जे जे लोक होते ते सगळे लोक जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाहीत. ह्याच्या पुढं भारतीय जनता पक्ष आदरणीय यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीबद्दल जर कुणी बोललं, भारतीय जनता पक्षी पक्ष एकास दहाने उत्तर देईल, एवढंच या प्रसंगी.
जो पिछले छह दशकों से देश में चल रहा है, इसके प्रत्युत्तर में आज भारतीय जनता पार्टी ने राहुल गांधी और सोनिया गांधी और जो गांधी परिवार है, वाड्रा है, इनके सबके विरोध में पूरे देश भर में और राज महाराष्ट्र राज्य में युवा मोर्चा के तरफ से आज हमने एक बहुत ही आंदोलन, एकदम आक्रामक आंदोलन किया है, क्योंकि जो देश में इन्होंने एकदम अपना भ्रष्टाचार फैलाया हुआ है, ये ये भ्रष्टाचार के विरोध में युवा मोर्चा पूरे महाराष्ट्र राज्य में आंदोलन एकदम आक्रामक तरीके से करेगा और आने वाले दिनों में इसे और आक्रामकता से हम बढ़ाएंगे.